सुनील सरगर आपल्या दोन मिनिटांमध्ये मनोगत व्यक्त करू. मालवणीचे माजी सरपंच सुनील सरगर नव्या नेत्यांचा या ठिकाणी प्रवेश झाला आहे.
महाराष्ट्र राज्य विधानसभा दोन हजार चोवीसच्या आपल्या तालुक्याचे लाडके नेते आदरणीय राजाभाऊ राऊत यांना पाठिंबा देण्यासाठी जमलेल्या बार्शी तालुक्यातील धनगर समाजाचा मी मनपूर्वक तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. या निवडणुकीमध्ये ज्यानं या तालुक्याचं हिरवगार स्वप्न डोळ्यासमोर बघितलं त्या माणसाला आपण पाठिंबा देण्यासाठी उपस्थित आहोत. येणारी निवडणूक ही फार कसोटीची आहे. संधी एकदाच भेटणार नाही आणि ती जर संधी हुकली तर परत आपण पश्चाताप केल्याशिवाय आपल्याकडे पर्याय राहणार नाही. त्यासाठी तुम्हा सर्वांना एक कळकळीची विनंती करतो की येणाऱ्या वीस तारखेला आपलं चिन्ह आहे धनुष्यबाण आणि आपला अनुक्रमांक नंबर आहे तीन. या निवडणुकीमध्ये आपण सर्व समाज बांधव भाऊंना पाठिंबा देण्यासाठी जमलोय. भाऊ, तुम्हाला मला सांगायचंय की तुम्ही माझा माझा प्रवेश काल परवा झालाय, तुम्ही बार्शीत एवढी मोठी शिवसृष्टी बांधली आणि त्या शिवसृष्टीचा नारळ अशी बहिणी फोडला, म्हणून तुमच्या पाठीमागे आम्ही काय की हा माणूस हा माणूस अठरा पगड जातींना घेऊन पुढे जाणार आहे आणि मग भविष्यामध्ये धनगराची पोरं असतील, आम्ही सुद्धा आमची स्वप्न बघायची नाहीत का? आम्ही पण आमचे स्वप्न बघितले पाहिजे. आणि भविष्य काळामध्ये आम्हाला विश्वास आहे, आमच्या डोळ्यात दिसत आहे की आमच्या भविष्याचं तुम्ही नक्की चांगलं करता, आमच्या नक्की चांगले करता एवढा आत्मविश्वास बाळगतो. आणि तुम्ही निश्चितपणे दोन हजार चोवीसच्या विधानसभेचे दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारांमधले समजा चांगल्या मताने तुम्ही निवडून येताल हा आत्मविश्वास बाळगतोय. आणि मी माझ्या मालवंडी गावच्या श्री शेखागोबीचरणी प्रार्थना करतो की तुम्ही आमदार व्हावा आणि निश्चितपणे आम्हा सर्वांची स्वप्न, या तालुक्याची स्वप्न साकार व्हावी. या तालुक्यात म्हणजे काय बघितलं नाही. आज एकनाथ शिंदे सारखे मुख्यमंत्री साहेब म्हणले की एका तालुक्यात आज परिस्थिती राज्यात काय आहे, आज हे सुशिक्षित युवक आहे मोदी साहेब जर संसदेत बोलायला लागले तर दोन मिनिटात म्हणजे कुठेही कळतं की साहेब कुठे बोलते. आज मला सांगा की बार्शी तालुक्यात दोन एम I D C म्हणजे एक एक एका एका तालुक म्हणजे मतदारसंघात बाहेरच्या एक एम I D C आणणं मुश्किल झाले. एका मिनिटात.
मुख्यमंत्री साहेबांनी सांगितलं की घेऊन टाकले आहे, त्यामुळे निश्चितपणे तुम्ही आमदार व्हाल. निश्चितपणे यानंतर आम्ही तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहू एवढं अभिषेक अभिवचन देतो. आणि शेवट भाऊ जाता जाता सांगतो, आमचा समाज धनगर आहे, ना आम्हाला कान आहे, ना आम्हाला मात्र आहे, ना आम्हाला अंकुर आहे. आमची भाऊ जात अशी आहे, एकदा जर आम्ही विश्वास टाकला मान कापून देऊ, मान कापून देऊ, पण तुमच्या मागून राहावं लागणार. त्यामुळे ती जातच अशी आहे. निश्चितपणे मला याचा सन्मान दिला, बोलण्याची संधी दिली, त्याबद्दल सर्व समाज समाजाच्या वतीने मी तुमचं आभार मानतो आणि दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर बार्शीचे सुप्रसिद्ध वकील, आपले धनगर समाजाचे नेते वैद्य साहेब त्यांनी दोन मिनिटांमध्ये आपला मनोगत व्यक्त करावं.
शिवछत्रपती शिवाजी महाराज, पुण्यश्लोक अहिल्यादेवी, महामानव बाबासाहेब आंबेडकर, क्रांतीज्योती महात्मा ज्योतिबा फुले, अण्णाभाऊ साठे तसेच सर्व महामानवांना प्रथमतः वंदन करून आज आपण संपूर्ण सकल समाज, धनगर समाज बार्शी तालुक्यातील आज महायुतीचे उमेदवार शिंदा शिंदे शिवसेनेचे अधिकृत उमेदवार आमदार राजाभाऊ राऊत यांना पाठिंबा देण्यासाठी येथे जमलेले आहोत. पहिल्यांदा मला तुमचा होकार घ्यायचा आहे की दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये आपल्याला सकल धनगर समाजाचा बार्शी तालुक्याचा आमदार साहेबांना पाठिंबा आहे की नाही? आता एक लक्षात ठेवा, सर्वप्रथम एकोणीसशे नव्याण्णव किंवा दोन हजारची गोष्ट असेल, त्यावेळेस राजाभाऊ फक्त शिवसैनिक होते आणि राजाभाऊकडे त्यावेळेस टाटा सुमो गाडी होती. कर्णे सर आहे तिथं, कर्णे सरांना विचारा, चुममधील धनगर समाजावर सर्वात पहिला अन्याय कोणी केला? आणि त्यावेळेस राजाभाऊकडे कुठलीही सत्ता नव्हती, फक्त त्यांची टाटा सुमो गाडी होती आणि ते केवळ शिवसैनिक होते. परंतु त्यावेळेस चुममधील धनगर समाजावरील अन्याय दूर करण्यासाठी स्वतः स्वखर्चानं चाळीस लोकांवर खोटी केस केली होती. सोपल साहेबांनी धनगर समाजाच्या चुम धनगर शेत म्हणून आहे तिथं पाझर तलाव, साठवण तलाव, पस्तीस टीएमसीचा साठवण तलावाची मंजुरी औरंगाबाद डिव्हिजनहून आली होती. ही गोष्ट राजभाऊच्या कानावर गेली. राजभाऊ त्यावेळेस कुठल्याही सत्तेत नव्हते, केवळ सर्वसामान्य शिवसैनिक होते.